ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. सायबर गुन्हेगारांनी सात महिन्यात नवी मुंबईतून एकशे अडुसष्ट कोटी रुपये उडवल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या संदर्भात सायबर क्राईम पेट्रोलवर आठ हजार दहा तक्रारी प्राप्त आहेत. देशभरात ऑनलाईन फसवणुकीच्या घटना घडत असून नवी मुंबईत देखील प्रतिदिन एक ते तीन व्यक्तींची फसवणूक होत आहे. त्यापैकी ऐंशी कोटी सत्तेचाळीस लाखांच्या फसवणुकीचे दोनशे एकोणपन्नास गुन्हे नवी मुंबई सायबर पोलिसांकडे दाखल आहेत, अशी माहिती बुधवारी नवी मुंबई पोलिसांच्या व्हॉट्सअप चॅनेल आणि हेल्पलाईनच्या शुभारंभ प्रसंगी देण्यात आली. यावेळी पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला उपस्थित होत्या.
सायबरचे गुन्हे वाढत आहेत, तर याविषयी तुम्ही काय सांगाल राज्याच्या हिशोबाने?
मॅम, सेंटर.
साइबर जे गुन्हे वाढत आहे, ये अवेयरनेस ना होने के कारण बढ़ रहे हैं. हम अलर्ट नहीं हैं और हम इसकी कंप्लेंट कम करते हैं. ज़रूरी ये है कि अलर्टनेस, पता होना कैसे कैसे साइबर के क्राइम होते हैं और कभी भी हम उसको कैसे रोक सकते हैं. जैसे किसी भी अननोन लिंक को क्लिक करना नहीं करना चाहिए, अपना ओ टी पी नहीं शेयर करना चाहिए, अपना आ, आ, पैन कार्ड या आधार कार्ड नहीं शेयर करना चाहिए, क्योंकि जैसे आपने अपना आधार कार्ड शेयर किया वो कहीं ना कहीं पकड़ लेते हैं. और दूसरा, जैसे कभी छोटा मोटा फ्रॉड अगर वो पाँच सौ रुपये का भी है तो आपको छोटा दिखता है, बट कई सारे लोगों के साथ करने के बाद उसका जो मैग्नीट्यूड है वो बहुत बड़ा है. इसके लिए ज़रूरी है कि आपको पता हो कि कैसे आप साइबर फ्रॉड के विक्टिम बन सकते.
आप जैसे आपने अभी कहा कि ये.
शिक्षा तो कोर्ट से होती है, हम तो रोकने का प्रयास कर रहे हैं.
नाही, पण ते लगेच बेलवरती सुटतात आणि हॅबिच्युअल एकच आरोपी चार चार वेळा क्राईम करतोय.
हे बघा, ते हे जे शिक्षाचे पार्ट आहे ते ज्युडिशरीबद्दल आहे, त्याबद्दल मी काही वक्तव्य करणार नाही.
बरं, बँकेतली काही लोक याच्यामध्ये समाविष्ट आहे. कासा अकाउंटच्या द्वारे जे मल्टिपल अकाउंट ओपन केले जातात, त्यामध्ये पण फ्रॉड होतो.
तो म्हणून ते आम्ही गुन्हा दाखल करते, तपास करते, जे आरोपी आहे त्यांना कोर्टपर्यंत घेऊन जाते. ठीक है, thank you.
हो रहे हैं, हम देख रहे हैं. सोशल मीडिया में अपने पुलिस कर्मी भी है जो अ, कुछ डांस के कुछ क्लिप्स डालते हैं या फिर एक्शन के कुछ क्लिप्स डाल रहे हैं. इसका इम्पैक्ट जो आम आदमी है वो कर रहे हैं कि पुलिस कर सकते हैं तो हम भी कर सकते हैं, क्या बोलेंगे?
हम उसको देखिए, ऐसा है, जो पुलिस वाला ऐसा कर रहा है आप हमको पॉइंट आउट करिए, हम उस पर एक्शन लेंगे. पुलिस वर्दी की गरिमा होती है, अगर हम वर्दी की गरिमा ही नहीं समझेंगे तो फिर कुछ नहीं.
मॅडम, सायबर आरोपींना प्रॉपर शिक्षा होत आहे असं विधिमंडळ.
नहीं, आज तो ये नवी मुंबई में पायलट प्रोजेक्ट हो रहा है, इसकी सक्सेस देखते हुए हम बाकी जगहों पर भी इसको रूल आउट करेंगे.
पहले तो इसका हम सक्सेस तो देखें क्या हो रहा है, कितना लोग विलिंग हैं, कितने लोग इंटरेस्टेड हैं, कितने सीखना चाहते हैं, कितने इसको सीख के दूसरे को सिखाना चाहते हैं और कितने लोग आगे बढ़ के पुलिस के साथ खड़े होकर मदद करना चाहते
अ, मॅडम, सायबर क्राईम एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे.
हैं. मी काय सांगू शकत नाही, मी पोलीस अधिकारी आहे. मी फक्त आपला पोलीसचा काय रोल आहे तो पण सांगू शकते.
आपण एक आपण एक विषय काढला. अ,
आता आई मी बोलणार नाही.
मॅडम, व्हॉट्सअप चॅनलचं नाव?
मॅडम, नवी मुंबई पोलिसांनी हा जो एक उपक्रम सुरू केला आहे याबद्दल तुम्ही काय सांगाल? म्हणजे असा उपक्रम अ, आणखीनही होण्याची गरज आहे किंवा त्यांनी अ, हा इनिशिएटिव्ह घेतला आहे त्याबद्दल काय सांगाल?
Please repeat.
आज जो ओपनिंग हुआ है, इसके बारे में क्या बताएंगे? उन- अ, नवी मुंबई पुलिस ने जो इनिशिएटिव लिया है, उसका फायदा किस तरह होगा, क्या बोलेंगे?
इसका फायदा सबको होगा, हर व्यक्ति को होगा. आप अगर साइबर फ्रॉड के विक्टिम नहीं बन रहे, लेकिन अवेयर तो हो जाएंगे. अगर कोई आपका परिचित साइबर फ्रॉड का विक्टिम बना, आप उसको बता सकेंगे. तो ये मत सोचिए कि मुझे क्या होगा, ये सबको होगा. कभी आपका कोई नीबर हो सकता है, कोई रिलेटिव हो सकता है. तो हर आदमी को अगर हुआ है तो क्या करना है, किस नंबर पे कांटेक्ट करना है, कैसे कंप्लेंट देनी है, आप बता सकेंगे.
मॅम, सोशल
संपूर्ण भारत देशामध्ये अ, गेल्या काही अ, वर्षांमध्ये सायबर क्राईम आणि फायनान्शियल क्राईम्सचं प्रमाण इतकं मोठ्या झपाट्याने अ, वाढत चाललेलं आहे आणि अ, ह्या सर्व गोष्टी म्हणजे आपले जे कन्व्हेन्शनल क्राईम्स आहेत, घरफोडी, दरोडे, चोरी, रॉबरीज वगैरे, त्याच्या तुलनेत हा काही पटीने सायबर क्राईम आणि फायनान्शियल क्राईम्स हे वाढत चाललेले आहेत. अमाऊंट तर जातोच जातो, त्याच्यानंतर त्याचा एक ट्रॉमा पण असतो की ज्याच्यामुळे आपल्याला सातत्याने एक रुखरुख असते की माझा एवढा मोठा पैसा गेला, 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 गेला. आणि ऑलमोस्ट आपल्या प्रत्येक घरामध्ये किंवा शेजाऱ्यांमध्ये, रिलेटिव्हमध्ये कोणी ना कोणी आपल्याला सायबर विक्टीम आज ना उद्या अ, दुर्दैवाने अ, बघायला मिळत आहे. आणि याचं एक अ, खूप सोपं अ, उपाय असा आहे की आपण जर ज्या पद्धतीने टेक्नॉलॉजीचा आणि बँकिंगचा वापर करतो आहे त्याच्याबद्दल आपण जर अ, सजगता जर ठेवली की कशा स्वरूपाचे अ, हे क्राईम्स होतात, त्याचं काय माध्यम असतं, कशा पद्धतीने अ, कुठ- कुठल्या पद्धती अ, सध्या सायबर क्रिमिनल्स हे वापर करत आहेत, याच्याबद्दल जर जागरूकता ठेवली, त्याचं अ, चिंतन करून त्या गोष्टी जर आपण कटाक्षाने अवॉइड करू शकलो तर आपण निश्चितच अ, या सायबर क्राईम्सला तोड देऊ अ, तोंड देऊ शकतो. आणि म्हणून आपण अ, नवी मुंबई पोलिसांनी सोशल मीडियाचा अ, मोठ्या प्रमाणात वापर अ, करण्याचं नियोजलेलं आहे आणि याच्यामध्ये एक व्हेरीफाईड व्हॉट्सॲप चॅनेल चा आज आपण लॉन्च केलेला आहे नवी मुंबई पोलिसांचा, ज्यामध्ये आपण दैनंदिन सायबर क्राईम संदर्भात व्हिडिओज किंवा फायनान्शियल क्राईम्स बद्दल, विमेन सेफ्टी रिलेटेड, नार्कोटिक्स बद्दल, इतर सिनियर सिटीजन्स आणि काही जे काही सिटीजन सर्व्हिसेस आपण पोलीस अ, देत असतो नागरिकांना, त्या संदर्भातले व्हिडिओज आणि कॉन्टेंट, ॲनिमेशन्स असू देत किंवा मेसेजेस असू देत, हे आपण रोज अ, ह्या व्हॉट्सअप चॅनलच्या थ्रू आपण पाठवणार आहोत. आणि याच्यावरही जर अ, काही लोकांना अडचणी असतील आहेत त्या समजण्यामध्ये, कारण शेवटी मी अ, तो व्हिडिओ बघितला, मला फार आवडला, छान होता वगैरे हे न अ, स- करता तो खऱ्या अर्थाने समजला पाहिजे, आत्मसात झाला पाहिजे आणि त्याचा अंमल अ, झाला पाहिजे, जेणेकरून तशी जर तसा जर प्रसंग जर उद्भवला तर आपण अ, त्याला अ, सक्षमपणे अ, सामोरे जाऊ शकलो पाहिजे. म्हणून एक आम्ही सायबर हेल्पलाईन सुद्धा लॉन्च केलेली आहे. आज डीजीपी श्रीमती रश्मी शुक्ला मॅडम अ, महाराष्ट्राचे डीजीपी आहेत, त्यांच्या हस्ते हे व्हॉट्सअप चॅनल आणि ही helpline double eight two eight one one two one one two, तर ह्या हेल्पलाईनचं सुद्धा आपण लॉन्च केलेलं आहे. अ, याच्यावर आमचे ऑपरेटर्स हे सात चोवीस तास उपलब्ध असतील आहेत. आपल्याला कुठल्याही प्रकारची शंका किंवा काही क्लॅरिटी जर हवी असेल या सायबर क्राईम्स बद्दल किंवा फायनान्शियल क्राईम्स बद्दल, तर अ, ते तात्काळ त्यांना फोन करू शकतात आणि we would be happy to help.